आतापर्यंत देशाचे सरन्यायाधीश हे अनेक वेळेला चर्चेत आलेले आपण पाहिले, पण आता त्यांच्या मातोश्री डॉक्टर कमलताई गवई या सुद्धा चर्चेत आल्यात त्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं. आणि हा कार्यक्रम आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि याच कार्यक्रमाला कमलताई जाणार का यावरून एक नवीनच वाद सुरू झालाय. याचं उत्तर मात्र सध्या तरी काही सापडलेलं नाहीये. बघूयात.
पाच ऑक्टोबरला Amravati त होणारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा Vijaya dashami मेळावा एका नव्या गोष्टीमुळे पुन्हा चर्चेत आलाय आणि याचं केंद्रस्थान ठरले आहेत माजी राज्यपाल दिवंगत Rasu gawai यांच्या पत्नी आणि भारताचे सरन्यायाधीश Bhushan gawai यांच्या मातोश्री डॉक्टर कमलताई गवई. झालंय असं की Amravati च्या संघाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून कमलताई गवई यांचं नाव या कार्यक्रम पत्रिकेवरती छापण्यात आलंय. तर त्याच वेळी कमलताईंच्या नावाने एक पत्र समाज माध्यमांवरती व्हायरल होतंय, ज्यामध्ये मी आंबेडकरी आहे, संविधानाप्रती प्रामाणिक राहीन असा आशय आहे. मात्र हे पत्रच खोटं असल्याचं आता कमलताई यांचे चिरंजीव आणि रिपब्लिकन पक्षाचे नेते Dr rajendra gawai यांनी म्हटलंय.
आज भूषणजी एका मोठ्या पदावरती पोहोचलेले आहेत. गवई साहेबांचे जे काही विरोधक होते त्यांच्या पोटात दुखतंय आणि त्याच्यामुळे उलट्या सुलट्या ज्या Social media वरती जे काही लिहिलं जाते ते गवई साहेबांचे विरोधक मुद्दामून ग भूषणजी मोठ्या पदावरती गेल्यामुळे त्यांच्या पोटात दुखत असल्यामुळे ते करीत आहेत. मी आई साहेबांना तर सांगेल की अजून आई साहेबांनी निर्णय घेतलेला आहे, तुम्ही कोणताही निर्णय घ्या, एक मुलगा म्हणून आणि Republican party ऑफ इंडियाच्या सरचिटणीस म्हणून मी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहील.
पक्षात प्रवेश करा, तुम्हाला मुख्यमंत्रीपद देऊ अशी ऑफर Rasu gawai यांना Indira gandhi ंनी दिली होती. मात्र तरीही आमच्या वडिलांनी विचारधारा सोडली नाही याची आठवणही राजेंद्र गवईंनी करून दिली आहे. तर सरन्यायाधीश Bhushan gawai यांच्या विरोधकांचा हा पत्र व्हायरल करण्याचा खोडसाळपणा असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. स्वतः Rasu gawai हे रिपब्लिकन पक्षाचे नेते असताना एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये संघ शिक्षा वर्गाच्या समारोपीय कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिले होते.
Rasu gawai हे स्वतः एकोणीसशे एक्क्याऐंशीला नागपूरच्या Vijaya dashami च्या मुख्य कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून आले होते. आणि त्यांचं बॅकग्राऊंड असं होतं की मीनाक्षीपुरमला जे काही धर्मांतरण झालं होतं त्या पार्श्वभूमीवर त्यांचं भाषण अतिशय महत्वाचं होतं. मला असं वाटतं की संघाला अजूनही अनटचेबल समजणं म्हणजे मूर्खांच्या नंदनवनात राहणं असं आहे. आज संघाने देशाला प्रधानमंत्री दिले, राष्ट्रपती दिले, अनेक मुख्यमंत्री दिले, लोकसभाध्यक्ष दिले. मग तुम्ही आता कोणत्या मूर्खांच्या नंदनवनात राहताय?
येत्या दसऱ्याच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या Vijaya dashami सोहळ्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. तर Amravati तला हा कार्यक्रम पाच ऑक्टोबरला होणार आहे. सध्या तरी चर्चेतला चेहरा असणाऱ्या कमलताईंनी स्वतः पुढे येऊन या वादावरती थेट बोलणं टाळलेलं असलं तरी त्याच दिवसाची वाट आता पाहावी लागेल असं दिसतंय. Bureau report, Abp Majha.